प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. शेतकरी, बहुजन, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी, सन्मानासाठी कटिबद्ध होऊया. संकल्प आपला पुन्हा एकवार दृढ करूया. या संकल्पनेतून भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या दिमाखात लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमी उरण जासई या ठिकाणी 1 ऑगस्ट रोजी हजारोंच्या संख्येने उपस्थित लाल बहादरांच्या निष्ठावंतांच्या सहभागाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिन निमित्ताने शहीद हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहून लाल सलाम देत पक्ष ध्वजारोहण, पक्षगीत, घोषणा, ठराव घेऊन संघटनात्मक मार्गदर्शन करण्यात आले. पक्षातील निधन झालेल्या निष्ठावंत सदस्यांना मानवंदना देत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष अस्वाद पाटील, प्रमुख वक्त्या म्हणून सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष सदस्या, विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या संघर्ष योद्धा प्रतिभाताई परदेशी, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, माजी सभापती काशीनाथ पाटील, ज्येष्ठ नारायण शेठ घरत, पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे, जिल्हा चिटणीस गणेश कडू, माधवीताई गोसावी, प्रीती जॉर्ज म्हात्रे तसेच Uran Panvel येथील जिल्हा तालुका स्तरावरील हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते व पक्षनिष्ठावंत सदस्य मोठ्या संख्येने वर्धापन दिनाच्या सोहळ्यात सहभागी झाले होते.
आदरणीय बालूशेठ पाटील तदनंतर जय म्हात्रे साहेबांना विनंती आहे.
श्रद्धांजली वाहताना निशब्द होतील शब्द, बोलतील ती फक्त.
अतिशय उत्साहवर्धक अशी एक बातमी मुंबई हायकोर्टातून आपले वकील राहुल ठाकूर यांनी दिलेली आहे. आपले नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांना मुंबई हायकोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. मनापासून आपले या वर्षभराची उर्मी घेण्यासाठी जो कार्यक्रम आपण साजरा करतो, त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच उसळी घेण्यासाठी प्रेरणा देणारी आहे. साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि लवकरच विवेकानंद पाटील साहेबांच्या उपस्थितीत पनवेलमध्ये असाच भगव्यांच्या मेळावा, त्यांच्या स्वागतासाठी या जोशानं, याच उत्साहानं, याच उल्हासानं आपण सारेजण एकत्र जमू आणि पुन्हा एक वार शेतकरी कामगार पक्षाच्या कामकाजाची पताका जोरदारपणानं आपण फडकवू अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पुनश्च एक वार आपल्या साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
लाल झेंडे की आमदार विवेक पाटील साहेब आगे बढ़ो.
सर्वप्रथम माझ्या तमाम लाभ कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि सगळ्यांनाच मनापासून 77व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच आजची जी तरुणाई पनवेल उरणची आम्हाला बघायला मिळाली, खास करून पनवेल उरणचे, आमचा वर्धापन दिन 2 तारखेला असतो. पंढरपूर अधिवेशनानिमित्त आमच्या आमदार बाळाराम पाटील साहेबांचा आग्रह आणि ते आज आम्ही योगा पाटील साहेबांच्या जन्मभूमीमध्ये 1 तारखेला इथे करतो. आणि खरोखर ही तरुणाई आज त्यांना जो न्याय पाहिजे, त्यांचा हक्क पाहिजे, त्याच्यासाठी फक्त शेतकरी कामगार पक्षच काम करू शकतो हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं या तरुणाईची जी आज जबाबदारी आहे ती नक्कीच नेत्यांच्या आशीर्वादाने शेतकरी कामगार पक्षाच्या आम्ही तरुण मंडळी नक्कीच ती सांभाळू असणार.
पनवेल उरणमध्ये जो आज विजयाचा, परिवर्तनाचा निर्धार व्यक्त केला, त्याबद्दल काय?
नक्कीच मी सांगेन की शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरणमध्ये मोठ्या भावाचं काम करतो, त्यामुळे आग्रही मागणी ही शेतकरी कामगार पक्षाची असणारच आहे. आणि पारंपरिक वर्षानुवर्ष आमच्या तात्यांपासून आमदार विवेक पाटील साहेबांपर्यंत, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, ही सगळीच मंडळी, ही मंडळी पहिल्यापासून या पदावर, ते आमदार या पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे मोठा भाऊ या नात्यानं नक्कीच महाविकास आघाडीकडे आमची मागणी असणार. पक्ष हा आमचा नेहमी अडचणीच्या काळात असू दे, सुखाच्या किंवा दुःखाच्या काळात, पक्ष हा नेहमी काम करत आले आणि यापुढेही करत राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना या नेहमी जागृत असणार आणि शेतकरी कामगार पक्ष हा जागृत असलेला पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनांचा मी आदर करतो, परंतु महाविकास आघाडीमध्ये आपण असल्यामुळे महाविकास आघाडीचा निर्णय आणि त्याच्यात असलेली आपली आग्रही मागणी ही आपली जरूर आहे.